मंडळी नमस्कार. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील जाधववाडी मंडीमध्ये उपस्थित आहोत आणि दररोजच्या प्रमाणे आज सुद्धा जे आहे तर वेगवेगळ्या प्रकारचा जो भाजीपाला आहे त्याचे बाजारभाव आपण सविस्तर पद्धतीने व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि दररोजच्या दररोज जर बाजारभाव तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते दररोजच्या दररोज तुमच्यापर्यंत अपडेट जे आहे ते मिळत जाईल. आणि तुमच्या जे काही समस्या असतील किंवा ज्या भाजीपाल्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर कमेंटमध्ये कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग सविस्तर पद्धतीने बाजारभाव जे आहे ते आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलंय आज मार्केटला?
टमाटा.
टोमॅटो आणलाय का?
हां.
काय रेट चालू आहे सध्या?
सध्या चालू आहे आठशे नऊशे रुपये, सातशे रुपये, सहाशे रुपयापर्यंत.
ओके, सहाशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंत क्वालिटी बघून.
हां हां. हां.
ही कोणती व्हरायटी आहे?
हे आर्यमान.
ओके, कोणता गाव आहे तुमचं?
पेंडगाव, सिल्लोड तालुका.
Okay
Pendgaon, Sillod. आज मिरच्याचा बाजार जाधववाडी मार्केटमध्ये पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये मिरच्या विकायला लागली.
ओके, जी फोर सेगमेंट.
हां, हे जी फोर नाग, हे आहे पिंपळगावचा माल सध्या. आता नागपूरच्या गाड्या येईन एक दोन वाजता, ते विकायला लागले अठ्ठावीस रुपये, प सत्तावीस रुपये, सव्वीस रुपये.
ओके,
हा, कोथिंबीर विकायला लागली पाचशे रुपये कॅरेट,
आणि कोथिंबीर एका कॅरेटमध्ये किती
दहा किलो.
आ, किती जुड्या बसतात?
ते बत्तीस, तीस बत्तीस जुड्या बसतात त्याच्यामध्ये.
ओके. आ, दादा भेंडीचा भाव काय चालू आज?
साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये.
साठ रुपयापासून पासष्ट रुपयापर्यंत. आवक बरी दिसते आज मार्केटमध्ये भेंडीची. आवक कशी आहे भेंडीची आज?
आवक कमी आहे जरा.
बोराचं जे आहे ते चांगल्या पद्धतीने आवक दिसते जाधववाडी मंडीमध्ये. तर बोराबद्दलचं जे आहे ते बाजारभाव आपण जाणून घेऊ. आ, दादा बोराचे बाजारभाव सांगा ना आजचे.
पैंतीस से चालीस.
पस्तीस रुपयापासून चाळीस रुपये किलो.
चालीस रुपये किलो.
ओके, त्यानंतर पाठीमागे गाजर पण दिसते बऱ्यापैकी.
हो हो.
गाजराचे रेट सांगा ना.
गाजर तीस ते बत्तीस रुपये.
ओके,
पच्चीस से तीस रुपये.
पंचवीस रुपयापासून तीस ते बत्तीस रुपयापर्यंत आहे क्वालिटी पाहून.
हाँ, क्वालिटी ये हल्का माल है.
भाऊ कुठून आलोय आज आणि काय माल आणलाय तुम्ही?
करंजखेड, कन्नड, बुरकुले.
ब्रोकोलीचा काय रेट चालू आहे आज?
शंभर एकशे दहा
शंभर रुपये ते एकशे दहा रुपये
रेट
किलो.
किलोमध्ये.
ओके. भाऊ लिंबाचे रेट काय चालू आहेत आज?
पंद्रह रुपए किलो बिक रहे हैं अभी.
पंधरा रुपये किलो.
किलो.
चांगली आवक दिसते आज लिंबाची मार्केटमध्ये.
हाँ,
आणि मिरची?
ये पंचावन रुपये.
काकडा मिरची, ज्वेलरी सेगमेंट.
काकड़ा मिर्च
आणि हे बलराम प्राची सेगमेंट
ते चाळीस पस्तीस.
चाळीस ते पस्तीस रुपये. ओके. भाऊ आज अद्रकाचे भाव वगैरे काय आहेत?
अद्रक पंचवीस रुपये सर.
पंचवीस रुपये किलो.
हां, हा थोडा डागी माल असल्यामुळे रेट कमी येते.
ओके. हा हा हा.
आणि सुपर माल असला तर चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये विकतो किलो.
चांगला माल असेल तर किलो. ओके. आणि वांगे?
वांगे एक हजार रुपये प्लस आहे.
हजार अकराशे रुपये.
हं.
त्यानंतर
तूर तूर इकडे तूरचे कट्टे ना.
अ, तुरीचं सांगा ना.
हे आपले लोकल तूर आहे, पन्नास रुपये विकते बघा, पंचेचाळीस पन्नास, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये किलो.
तूर काय चालू आहे? ओके. आणि टोमॅटो?
फुलं फुलं.
टोमॅटो सातशे आठशे रुपये विकू राहिले.
आणि पत्तागोबी?
पत्ता गोबी हा.
पत्ताकोबी वीस बावीस रुपये विकू राहील किलो प्रमाणे.
आणि फ्लावर?
फ्लावर चाळीस रुपये.
आणि काकडी पांढरीवाली?
पस्तीस रुपये, तीस रुपये.
तीस पासून पस्तीस रुपयापर्यंत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये मार्केटचे भाव ढासळल्याने मेथी पंधरा रुपयाहून दहा ते बारा रुपयापर्यंत आलेली आहे आणि कोथिंबीरचे भेळे जे कालपर्यंत सातशे ते आठशे रुपये कॅरेटची तिची भरती विकली जात होती, पण ती अक्षरशः चारशे ते साडेचारशे रुपयावर येऊन टेपलेली आहे. त्यामुळे मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचं संतुलन तर मार्केट डाऊन झालेलं आहे, पण शेतकऱ्यामध्ये सुद्धा वातावरण जरा वेगळंच निर्माण झालेलं आहे.
गिलक्याचे रेट सांगा ना.
गिलके का बड़ा बीस रुपए से लेके तो पच्चीस रुपए तक.
ओके. आणि तुरई दोडकं?
ये तुर्का साठ रुपए से लेके पैंसठ रुपए तक.
ओके. तर अ, दादा, आज पत्तागोबीचा बाजारभाव सांगा ना.
आज पत्ताकोबीचा बाजारभाव राहणार सोळा रुपये, सोळा ते वीस.
सोळा रुपये. सोळा रुपयापासून वीस रुपयापर्यंत. का कारल्याचे रेट काय आहेत आज?
पन्नास रुपये किलो झाले.
ओके. हिरवे कारले?
हिरवे कारले.
अ, काकडीचा काय रेट आहे आज?
पस्तीस.
पस्तीस रुपये किलो.
हां.
ही चायना काकडी?
चायना काकडी.
त्यानंतर अ, फुलगोबी?
चाळीस.
चाळीस रुपये किलो.
हां.
त्यानंतर हे वालच्या शेंगा?
पन्नास.
पन्नास रुपये किलो. त्यानंतर अ, आपल्या अद्रकाचा भाव काय?
वीस रुपये.
माल जरा खराब दिसतोय.
हां.
आणि चांगल्या मालाचे काय रेट आहे? पन्नास रुपयापर्यंत. चालेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं मार्केटला?
शेपू आणलेला आहे.
बरं, काय रेट चालू आहे शेपूचं?
शेपू आठ रुपये.
आठ रुपये जुडी.
हो, जुडी.
ओके. भाव कमी झालेत का?
भाव कमी झाले ना आता थोडे, मालाची आवक वाढत आहे ना.
ओके. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय माल आणला होता आज?
आज गवार, भेंडी.
आणि गवार काय रेट गेली तुमची?
गवार गेला शंभर रुपये किलो, नव्वदपासून तर शंभरपर्यंत.
शंभर रुपये किलो. ओके. त्यानंतर दुसरं काय?
भेंडी.
भेंडी काय रेट गेली तुमची?
भेंडी साठ पंचावन्न रुपये.
पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत.
हो.
ओके.